नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुणेकरांना जुनी दुर्मिळ टपाल तिकीटं आणि स्टॅम्प पेपर पाहण्याची संधी उपलब्ध झाली आहे. भारत सरकार संचार मंत्रालय आणि पुणे विभाग पोस्ट डिपार्टमेंट यांच्या वतीनं आयोजित पुणे पेक्स दोन हजार तेवीस या प्रदर्शनात पुणेकरांना हा दुर्मिळ खजिना पाहता येणार आहे. या प्रदर्शनात विविध लोकांनी छंद म्हणून जमवलेली असंख्य दुर्मिळ तिकीटं, परदेशातील टपाल तिकीटं, संस्थानाच्या काळातील स्टॅम्प पेपर इत्यादींचा दुर्मिळ संग्रह पाहता येणार आहे. या प्रदर्शनाला मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय. या प्रदर्शनाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय. सर्व वयोगटातील पुणेकर नागरिक, शालेय विद्यार्थी हे प्रदर्शन पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. या प्रदर्शनाचे उद्घाटन post master general Pune region R K Jaybhaye, संचालक postal services Pune region Simran Kaur यांच्या हस्ते करण्यात आले. हे प्रदर्शन उद्या सात डिसेंबरपर्यंत पाहता येणार आहे.
Uh, as all of you know, Department of Post organizes philately exhibitions from time to time. Generally, they are uh, state level, district level, uh, national level, also international level uh, philatelic exhibitions. So this is kind of a platform on the basis of which we are able to interact with uh, different functionaries, both from the government as well as the private sector. It, it offers a very good interactive platform. Uh, but I would like to present to you a picture of the post office. So there is an image of the post office which was once upon a time a very, uh, uh, what I would say, that's imprinted into the minds of people, especially the older generation, that it is an old kind of a structure. But I would like to bring to you a digitally transformed post office. I'll just give you a brief update on what is happening in the India Post and what is uh, the digitally transformed India Post doing for its citizens and how we are being socially relevant.
फिलाटेलीची ji hobby आहे, तिला छंदांचा राजा किंवा राजांचा छंद असं म्हटलं जातं. परंतु चांडक साहेबांनी जसं सांगितलं तशी ही हॉबी फक्त लहानपणापर्यंत न राहता ही जर पॅशन म्हणून पुढे डेव्हलप करता आली तर ती आपण करण्याचा प्रयत्न करावा असं या मुलांना मी या निमित्ताने नक्कीच सांगेन. पोस्टेज स्टॅम्प्स जे आहेत आपल्या देशाचा एक प्रकारचा आरसा असतो. बाकीचे देश या स्टॅम्प्सच्या मधून आपला देश समजून घेण्याचा प्रयत्न करतात. इथलं हेरिटेज किंवा इथलं जे कल्चर आहे, संस्कृती आहे, ती समजून घेण्याचा त्यातून प्रयत्न करतात. आणि अशी जी आपण फिलाटेलिक एक्झिबिशन करतो, डिस्ट्रिक्ट लेवल असेल, स्टेट लेवल असेल, नॅशनल लेवल असेल, तर हे जे फिलाटेलिक एक्झिबिशन्स आहेत यातून हे स्टॅम्प्स एक प्रकारे व्यवस्थित त्यांची मांडणी केली जाते आणि एका थीममध्ये ते बसवले जातात, जेणेकरून त्यातून जे ज्ञान आपल्याला किंवा जी क्रिएटिव्हिटी आपल्याला दाखवायची आहे ती दाखवल्या जाते. तर या ठिकाणी इन्व्हायटी कलेक्शन पण आहे आपल्याकडे आणि इन्व्हायटी म्हणजे जे रिनोन्ड फिलाटेलिस्ट आहेत त्यांनी अगदी सांगली स्टेट, मिरज स्टेट असतानापासूनचे जे कलेक्शन या ठिकाणी ठेवलेले आहेत ते आपण बघू शकतो. त्यानंतर जे कॉम्पिटिशन क्लास आहे जिथे वेगवेगळे कॅटेगरीज आहेत, मग ते युज्ड स्टॅम्प्स असतील, एरोफिलाटेली असेल, पोस्टल हिस्ट्री असेल, अशा वेगवेगळ्या कॅटेगरीचेही या ठिकाणी एक्झिबिट्स आहेत.
एक्झिबिशनमध्ये भाग घेतलेला आहे. माझ्या एक्झिबिशनची थीम आहे India's freedom India struggle for freedom. याच्यामध्ये एकोणीसशे त्र्याऐंशीपासूनचे स्टॅम्प्स आहेत. त्याच्यामध्ये तेव्हा आपण भारत सरकारने जे लोकांच्या फ्रीडम स्ट्रगलमध्ये भाग घेतला पण त्यांना पूर्ण प्रसिद्धी मिळाली नाही, त्यांना जास्त प्रसिद्धी मिळावी याच्यासाठी आहे. याच्यात प्रॉमिनंटली आहेत हेमू कलानी, वासुदेव बळवंत फडके, तात्या टोपे, नानासाहेब पेशवे, भगत मंगल पांडे, त्याचबरोबर चंद्रशेखर आझाद, असे सगळे जे आपले फ्रीडम फायटर होते.
हां, माझं नाव अशोक पल्हार देसाई. मी लहानपणापासून शाळेत असल्यापासून तिकीटं गोळा करत होतो. प्रत्येक गव्हर्नमेंटच्या ऑफिसमध्ये जायचं आणि त्यांच्या ऑफिसचं जे एनव्हलप पडलेले असायचे ते गोळा करून आणायचं, त्याप्रमाणे मी करत होतो. गेली पंच्याहत्तर वर्ष मी कलेक्ट करतो आहे आणि हे माझं कलेक्शन थीमॅटिक म्हणजे एका विषयाविषयी जी तिकीट आहे ती एकत्रित करून घेऊन त्याला एक दोन तीन वाक्यामध्ये माहिती वगैरे दिली जात होती. आता हे रामायणाचे तिकीट इश्यू झाली आहेत. हा रामाच्या रामाच्या वनवासाचा मार्ग आहे. हे त्याप्रमाणे स्कल्पचरल म्हणजे आर्किटेक्चरल तिकीट म्हणजे मूर्ती ज्या आहेत भारताच्या त्यांची तिकीटं जी इश्यू झाली ती एकत्रित करून घेतली.
मी गेली पंचावन्न साठ वर्ष स्टॅम्प कलेक्शन करतो आहे. माझ्या स्टॅम्पचा आत्ताचा जो विषय आहे हा फिस्कल स्टॅम्प म्हणजे रेव्हेन्यू स्टॅम्प ज्याला म्हणतो, महसुलीचे स्टॅम्प, त्याच्या संस्थानांच्या स्टॅम्पवरती असलेलं गणपतीचं चित्र. भारत हा सेक्युलर कंट्री आहे, पण सेक्युलर कंट्री असून देखील ब्रिटिशांच्या काळामध्ये ब्रिटिशांनी प्रत्येक संस्थानाला जे काही अधिकार दिले त्यामध्ये सांगलीच्या संस्थानांना, पटवर्धनांना अधिकार फक्त revenue stamp, court fee stamp आणि कोर्ट स्टॅम्प स्टॅम्प पेपर्सची परवानगी दिली छापायची. त्याच्यामधून त्यांनी त्यांचा महसूल कमवायचा आणि त्या त्यांचा राज्य खर्च चालवायचा. त्यामध्ये हे जे आहे हे पटवर्धन फॅमिलीचं सांगली संस्थान जे आहे, या प्रत्येक स्टॅम्पवरती गणपती विशेष आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.